नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 19 जानेवारी 2026चे काही करंट अफेअरचे क्वेश्चन्स पाहणार आहोत. पण त्याआधी Naukri Vishay या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता पहिला प्रश्न आहे, भारत आणि UAE यांच्या संबंधासाठी 19 जानेवारी 2026 रोजी कोणत्या प्रमुख नेत्याने भारताला भेट दिली? तर याचं उत्तर आहे UAE president. प्रश्न दुसरा, भारताने 19 जानेवारी 2026 रोजी UAE सोबत कोणत्या क्षेत्रात सहकार्य वाढवण्याची घोषणा केली? तर याचं उत्तर आहे शिक्षण आणि आर्थिक डिजिटल क्षेत्र. प्रश्न तिसरा, IMFने 19 जानेवारी 2026 रोजी भारताची FY26 growth forecast किती टक्क्याने वाढवली? तर याचं उत्तर आहे 7.3%. प्रश्न चौथा, भारत आणि ब्रिक्स सदस्य देशाने 19 जानेवारी 2026 रोजी प्रस्तावित काय जोडण्याची कल्पना मांडली? तर याचं उत्तर आहे ऑफिशियल डिजिटल करन्सीज. प्रश्न पाचवा, महाराष्ट्र मंत्रिमंडळाने 19 जानेवारी 2026 रोजी कोणत्या नदीचा जलसिंचन प्रकल्प मंजूर केला? तर याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. प्रश्न सहावा, महाराष्ट्र सरकारने 19 जानेवारी 2026 रोजी कोणत्या नवीन एजन्सीची निर्मिती मंजूर केली, ज्याचा उद्देश कौशल्यांसाठी परदेशात नोकरी मिळवणे आहे? तर याचं उत्तर आहे महिमा. प्रश्न सातवा, 19 जानेवारी 2026 रोजी भारतात जाहीर झालेल्या वर्ल्ड स्नो डेचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचं उत्तर आहे हिवाळी खेळांना प्रोत्साहन. प्रश्न आठवा, 19 जानेवारी 2026 रोजी इंडियन रेल्वेजने कोणत्या RPF अधिकारी कर्मचाऱ्याला सर्वात उच्च सन्मान दिला? तर याचं उत्तर आहे RPF अधिकारी चंद्रा सिंह. प्रश्न नववा, 19 जानेवारी 2026 रोजी भारतीय किनारे रक्षक दलाने कोणत्या देशाच्या किनारे रक्षक दलासोबत संयुक्त अभ्यास केला? तर याचं उत्तर आहे जपान कोस्ट गार्ड. प्रश्न दहावा, 19 जानेवारी 2026 रोजी कोणत्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये राजस्थान संघाचे नेतृत्व करणारे पुढे आले? तर याचं उत्तर आहे संतोष ट्रॉफी नॅशनल फुटबॉल चॅम्पियनशिप. प्रश्न 11वा, पुणे ग्रँड टूर 2026 हा कोणत्या स्पर्धेचा भाग आहे? तर याचं उत्तर आहे सायकलिंग स्टेज रेस. प्रश्न 12वा, 19 जानेवारी 2026 रोजी भारताचे इलेक्ट्रॉनिक्स एक्सपोर्ट्स 2025मध्ये किती डॉलरच्या पातळीवर गेले? तर याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. प्रश्न 13वा, 19 जानेवारी 2026 रोजी MSME मंत्रालयाने कोणत्या राज्यात नवीन टेक्नॉलॉजी सेंटर्स मंजूर केले? तर याचं उत्तर आहे हिमाचल प्रदेश. प्रश्न 14वा, 19 जानेवारी 2026 रोजी हाय सीज ट्रिटी कशासाठी लागू झाले? तर याचं उत्तर आहे महासागर संरक्षण. प्रश्न 15वा, 19 जानेवारी 2026 रोजी त्रिपुरा राज्यात कोणता भाषेचा दिवस साजरा केला गेला? तर याचं उत्तर आहे कोकबोरोक डे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असाच डेली GK करंटच्या क्वेश्चनसाठी Naukri Vishay या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.